एवढी मेहनत, एवढी माती सगळी काढून आत्ताशा भेटले भेटले. हां, आहे चांगली. हा कालवण बस. या टायमाला बारीक काय मोठी काय सगळं एकदाच. असे सगळे एवढी सगळी मेहनत करून सहा भेटलेले आहेत. सहा खोदतायत ते, बघू भेटल्यावर दाखवतो तुम्हाला. मस्त वाफ, पाणी आटून गेलंय सगळं. शिजले खेकडे, शिजले. आता पाणी थोडं टाकून मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. मस्त ना? हां, खा खा मग खा. मस्त का?
बाबू बाबू सेल्फी काढला बाबू.
पहिली नाळ आहे. बघू खेकडा आहे का नाही याच्यात. पाणी तर दिसतंय तिथं, बघू. खेकडा आहे म्हणतात ते, बघू. खेकडा नाही, चिंबोरी, काळी चिंबोरी. बहुत छोटा नहीं, नांगा है वो, नांगा आहे नांगा. फांगडा आहे त्याचा, फांगडा. चांगलेच आहे ना, चांगलीच साईज आहे. धुवून
दगडा ना काय?
आहे चिंबोरी चांगलीच मोठी आहे.
दगडा ना दगडा.
दगडे पण दगडे लय आहेत त्याच्यामध्ये. बघू ह्याची रेसिपी पण बनवू आपण. हे तर पहिलीच आहे, अजून भरपूर खोदायचं आहे आपल्याला. 4-5 तरी, 5-6, एक वाटा भेटलेला आहे, 6 भेटलेले आहेत, 6. खोदतायत ते, बघू भेटल्यावर दाखवतो तुम्हाला. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आज आपण इकडं आलेलो आहे खेकडे खोदायला. बघू खेकडे किती भेटतात ते. तर सुरुवात तर झालेली आहे, पहिल्याच खेकड्याचा नांगा हा भेटलेला आहे आपल्याला. तर व्हिडिओमध्ये बनून राहा तुम्ही. बघू खेकडे किती भेटतात ते. लय लांब आलो इकडं, खोपोलीला आलो, खोपोली. आजचं लोकेशन तुम्ही बघू शकता, हे लोकेशन आहे आजचं.
100%.
इथं हाताला लागले, बघू आता काढते ते. मोठाच लईच लय मेहनत करायला लागते चिंबोरी पकडायला. आहे का? आहे चांगली. आणा तुम्ही. एवढा मोठा खड्डा खोदून टाकला इथं आम्ही. एकच नांगा होता तिला, एकच हे फांगडा एकच होता ते. चांगलीच दणकीच आहे. सोड, एकच नांगडा हा एकच आहे. एक हे इथं नाही, नवीन नवीन फूट. खेकडा असा प्राणी आहे ना, त्याला एकदा एक नांगा तुटला ना त्याचा परत तयार होतो तो. चांगला आहे, पावशेर तरी असं. नर आहे नर. आव अशी सगळे एवढी सगळी मेहनत करून इथं खेकडा काढायला बघा किती मेहनत लागते एक खेकडा काढायला. आता उन्हाळा आलाय, उन्हाळा, पावसाळा गेलाय. पावसाळ्यामध्ये खेकड्या अशा खोदून काढायला लागतात, भेटत नाही खेकडे लवकर बघायला. हे बघा त्याचा बीळ इथं आहे. आपल्याला बघा काय भेटलंय, शिप्पा. शिप्पा नाही, खुबा. खुबा किती मोठा आहे बघा. तर भरपूर दिवसातून व्हिडिओ बनवतोय. जसं मागच्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट केला होता ना, तसं ह्या पण व्हिडिओला चांगला सपोर्ट द्या आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करून टाका व्हिडिओ आवडत असतील तर, आणि <clears throat> bell icon पण दाबा. ही दुसरी नाळ खोदायला सुरू केली. बघा, एवढी खोदून झाली आत्तापर्यंत. लगेच इथं आपण एक खेकडा पकडला तो पहिला,
लागला काहीतरी.
इथं दुसरा, इथं लागले म्हणतात ते, बघू हाताला लागतंय, बघू काय विषय, जवळच आहे वाटतं, जवळ आहे का,
पळणे आता ते हाताला लागलं मला.
पुढं निघून गेले वाटतं, बघू. एवढा आतमध्ये जायला लागतं बघा, किती सगळा चिखल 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 चिखल.
दोन आले हात.
दोन नाळे आहेत.
भाऊ काढता वेळ दाखवतो डायरेक्ट. आहे भरपूर मेहनत भरपूर आहे. बघा, एवढं मोठा शेगेने खोदायला, एवढं खोदायला लागतंय. कडू काय माती कडक आहे ना, दगड आहेत दगड आतमध्ये. एवढं खाली एकदम आतमध्ये होते ती, डायरेक्ट डोकं घालून. लय चांगली दणकी आहे बरं. नाही बारीक आहे. नाही तरी पण एवढे नाही बारीक आहे, खाण्यासारखे आहे. भेटले भेटले. हा
थोडे का? हम्म.
तिसरी नाळ भेटले. बघू खोदायचं, खोदून द्यायचं त्यांना थोडा. नाळाची वाट लागली. एवढी मेहनत, एवढी माती सगळी काढून आत्ताशा खेकडा लागला हाताला. हा धुवून आलोय, खोदत होतो. बघू शकता आता केवढं मोठा बेळ आहे बघा पाडलंय. काढताना बघू आता, तिला काढतानाच दाखवतो तुम्हाला डायरेक्ट. तिसरा खेकडा चिंबोरी आहे तिसरी. बघू काढतो आता तिला, काढून मग दाखवतो तुम्हाला. चावले हाताला, बघू लागल दाख हिरो नाही, एवढा एवढं नाही काय झालं. चांगले होते, तिने धरलं होतं डायरेक्ट हात.
अजून 4-5 खेकडे भेटले ना, मस्त खेकड्याचा रस्सा बनवू आपण. ते डायरेक्ट कॅच अँड कुक मस्त बनवून दाखवतो तुम्हाला. 2 वेळा चावले ते, बघू
तिसऱ्यांदा बाहेर.
तिसऱ्यांदा बाहेर. कुठे आहे हे? कुठं आहे का याच्यात? आहे आहे, थोडी बारीक आहे, आहे चांगली. हा कालवण बस. या टायमाला बारीक काय मोठे काय सगळं एकदाच. कालवण ते कालवण आहे, रस्सा तो रस्सा आहे. किती भारी आहे लोकेशन बघा आजचं. तिकडून आपण खोदत खोदत आलो, 3 खेकडे भेटलेत आपल्याला. तर बघू ह्याच्यामध्ये काय कुठं, मला तर वाटत नाही अजून दोन एक तर लई 2 खेकडे पकडून झाले आपले, जास्त नाही 4च खेकडे भेटलेत. आहे कालवण होऊन जाईन आता, त्याची रेसिपी बनवून टाकू. आता हे आम्ही इकडं फाटे काढायला आलो. इकडं बघा थोडी रेसिपीचं आपल्याला कालवण बनवण्यासाठी फाटी बघा कसली चांगली मस्त एकदम वाळलेली करंजाची फाटी आहे यावाल्या. लोकेशन बघा कसलं बनवलं इकडं. हे काय म्हणतात त्याला, तळं, आत्ताच नवीनच बनवलं यावर्षीच. ठीक आहे, तर डायरेक्ट भेटूया डायरेक्ट रेसिपीच्याच ह्याच्यात बघू. काल खेकडे पकडले होते ना, त्याचे आपण आता कालवण बनवणार आहे. चिंबोरी थोडं साफ करून घेतो, बघू. कॅमेरामॅन नवीन पकडून आणलाय मी, बघू का साफ करून घेतो. एक पहिले तोडून दाखवतो तुम्हाला कशी तोडतात ते. अशी तोडायची आणि असं ठेवून द्यायची, मग हे होतं. आता हे चिखल आहे त्याला, हे बघा चिखल आहे, मातीला आहे त्याला, धुवायला लागेल. राहून दे ते सगळं साफ करून मग तुम्हाला दाखवतो. मग कालवण कसं बनवायचं ते रेसिपी मग दाखवतो.
माती धुवून काढली सगळी खेकड्याची माती सगळी काढायची व्यवस्थित धुवून, मग साफ करायचं खेकडा. खेकडा नाही, चिंबोरी. खेकडा लवकर मरत नाही बघा, असे पाय हलवतोय. ही सगळ्यात मोठी चिंबोरी आहे बघा. याचे दोन तुकडे करायचे. पहिलेच जी भेटलेली ना ती ही चारच भेटल्या होत्या काल चिंबोऱ्या. भरले एकदम. डायरेक्ट दोन तुकडे आहेत चिंबोरीचे बघा. हा, मस्त. आता झाले साफ करून, आता डायरेक्ट रेसिपी.
सगळं पण इकडे लगेच फाट्याला लगेच जाशील.
तर डायरेक्ट कांदा टाकतात आणि मग लसूण, मिरची, टॅमॅटो नाही टाकायचं, टॅमॅटो नाही एवढं खास लागत. वेगळी स्टाईलची रेसिपी. तेल पण टाकायचं आता.
लाल मिरची, हे काय काय माहिती, लाल मिरची, धनिया मसाला, हळद, एव्हरेस्ट, काही चिकन मसाला.
पण नाव नाही तुम्हाला माहित आहे.
एकदम मस्त शिजून झालं ना तर मग ते टाकायचं आहे खेकडे. टाका खेकडे, टाकले त्याच्यामध्ये हलवून मस्त. चुलीवरचं कालवण डेंजर बघा, अजून जिवंत आहे बघा. खेकडा मरत नाही लवकर. तर शिजायला पाणी टाकायचं थोडं झाकून, एक दोन उकळे आले की मग मीठ टाकायचं. मस्त वाफ, पाणी आटून गेलंय सगळं. शिजलेत खेकडे, शिजलेत. आता पाणी थोडं टाकून मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. काय कसलं डेंजर आहे, एवढं जाडं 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 मीठ. कारण नाही.
बशी ना.
मस्त का?
बाबू बाबू सेल्फी काढला बाबू.
आता खाऊन बघतोय कसं झालंय. खेकड्याचं कालवण कसं पण बनवलं तरी चांगलं लागतं, खाऊन एकदम मस्तच लागतं. गेला तर काय कसले हसे ते काय माहिती.
मला गोल गोल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच एंड करून टाकू. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका.